श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 17 ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आपण साजरा करणार आहोत वसुबारस. तर ही दिवाळीच्या सणाची खरी सुरुवात असते. वसुबारस म्हणजे काय, तर वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजे दिवाळीचा पहिला पवित्र दिवस. या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते, कारण गायीला आपण गोमाता म्हणतो आणि तिचं आपल्या आयुष्यात, धर्मात, संस्कृतीत खूप मोठं स्थान आहे. पौराणिक कथा सांगते की समुद्र मंथनातून कामधेनू नावाची एक दिव्य गाय प्रकट झाली होती आणि म्हणूनच गायीचं पूजन हे केलं जातं. आणि असं म्हटलं जातं की घरात लक्ष्मी देवीचं आगमन होतं, सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. आणि यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी आलेली आहे, जे फारच शुभ मानलं जातं. या दिवशी अनेक माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या भविष्यासाठी व्रत करतात, ज्याला नंदिनी व्रत असं म्हणतात. या व्रताने मुलांवरील संकट दूर होतात, अभ्यासात, करिअरमध्ये प्रगती होते आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होतो. तर या दिवशी केवळ गाय वासराचीच नव्हे तर आपल्या लहानग्या मुलांचे सुद्धा पूजन केलं जातं. त्यांच्यासाठी काही खास उपाय केले जातात. आज मी तुमच्यासोबत एक असा खास आणि प्रभावी उपाय शेअर करणार आहे जो मुलांच्या प्रगतीसाठी खूप उपयुक्त ठरेल. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या दिवशी एका खास प्रकारचा दिवा आईने आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. या दिव्यामुळे मुलांवरील दोष, अडचणी, विघ्न दूर होतात, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं, नोकरीत यश मिळतं आणि जीवनामध्ये भरभराट होते. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळी लावायचा आहे आणि त्यासाठी काय लागेल याची सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. असं म्हटलं जातं की ज्या घरात वसुबारसाच्या दिवशी हा दिवा लावला जातो त्या घरातील मुलांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि यश लाभतं. त्यांच्यावरचे संकट, अडथळे आणि आजार दूर होतात. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला एक विशेष स्थान दिलं गेलं आहे, कारण दिवा म्हणजे प्रकाश, ज्ञान आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. जसा दिव्याचा प्रकाश अंधार दूर करतो, तसाच हा दिवा तुमच्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे दूर करतो आणि त्यांच्या जीवनात प्रकाश, आनंद आणि शांती घेऊन येतो. तर हा उपाय तुम्ही तुमच्या कोणत्याही वयाच्या मुलांसाठी करू शकता. मुलं लहान असोत किंवा मुलं मोठी असोत, तर त्या सर्व मुलांसाठी त्याचबरोबर बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेली मुलं असतील तर त्यांना सुद्धा हा उपायाचा लाभ नक्कीच मिळतो. मुलं आणि मुली दोघांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय खूप प्रभावी आहे, कारण वसुबारस हा वर्षातनं एकदाच येणारा विशेष दिवस असतो, जेव्हा आई आपल्या मुलांसाठी व्रत करते, उपवास करते आणि काही विशेष उपायही करते. तर अशा वेळी जर तुमच्या मुलांना वारंवार आजार होत असतील, डॉक्टरकडे सतत चकरा लागत असतील, सर्दी खोकल्यासारखे छोटे छोटे आजार कायम त्रास देत असतील किंवा औषध उपचार करूनही तब्येत सुधारत नसेल तर हा दिवा लावणं फारच उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर जर मुलांचं मन अभ्यासात लागत नसेल, त्यांनी शिकलेली गोष्ट त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नसेल तरीही हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. या दिव्यामुळे केवळ त्यांचं आरोग्यच नव्हे तर त्यांचं मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि यशाकडे जाण्याची वाटही मोकळी होते. अगदी तुमचं मूल घरात नसलं तरी सुद्धा, जसं की ते दुसऱ्या शहरात शिक्षण घेत असेल तरीही आईने हा घरामध्ये दिवा लावला तरी त्याचा फायदा होतो असं शास्त्रात सांगितलं आहे. वसुबारसाच्या दिवशी सकाळी लवकर उठून शांत मनाने श्रद्धेने स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं पंचगव्य मिसळल्याने शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही गोष्टी पवित्र होतात असं म्हटलं जातं. त्यानंतर आपल्या देवघरात जाऊन सगळ्या देवतांची पूजा करावी. विशेषतः गाय आणि वासराची मूर्ती असल्यास त्यांची प्रेमाने पंचोपचारे पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून नैवेद्य म्हणून तुम्हाला गूळ आणि खोबरं ठेवायचं आहे आणि धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे संपूर्ण प्रसन्न, सकारात्मक आणि पवित्र करून घ्यायचं आहे. संध्याकाळी जेव्हा तुम्ही नेहमीप्रमाणे देवघरामध्ये दिवा लावता त्यावेळी देवांची परत एकदा ओवाळणी करून या उपायाची प्रक्रिया सुरू करायची आहे. या उपायासाठी आधी थोडीशी गव्हाची कणिक मळून घ्यावी आणि त्यामध्ये थोडीशी हळद मिसळावी. या कणकेपासनं एक सुंदर असा चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. म्हणजे त्यामध्ये 4 वाती असतील तर या चारही दिशा दाखवतील आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये फक्त मोहरीचं तेल घालायचं आहे. आता काही जण म्हणतील मोहरीचं तेल नाही तर दुसरं तेल चालेल का? तर नाही, तुम्हाला या उपायाचा योग्य परिणाम हवा असेल तर मोहरीचं तेलच वापरणं आवश्यक आहे. तयार झालेला हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवून शांतपणे प्रज्वलित करावा आणि मग देवघरासमोर एक आसन घालून त्यावरती आपल्या मुलांना बसवायचं आहे. बसवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलांचं तोंड दक्षिणेकडे नसावं, कारण ही दिशा या प्रकारच्या पूजेसाठी योग्य मानली जात नाही. इतर कोणतीही दिशा चालेल. मग मुलांच्या कपाळावरती तुम्हाला कुंकवाचा गंध लावून त्यावरती अक्षदा चिटकवायच्या आहेत आणि त्यानंतर तयार केलेला दिवा मुलांवरनं 21 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने दिवा हलवत शांतपणे आणि श्रद्धेने तुम्हाला हे करायचं आहे. उपाय करत असताना तुम्हाला मनामध्ये आनंदेश्वर महादेव यांची प्रार्थना म्हणजे जप करायचा आहे आणि उतरवलेला दिवा हा नंतर तुळशीपाशी तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला म्हणजे जिथून तुम्ही घरामध्ये प्रवेश करता त्या बाजूला दिवा ठेवला तरीही चालेल. काही घरांमध्ये दोन ठिकाणी जागा असते तर शक्य असल्यास तुळशीपाशी ठेवणं अधिक शुभ मानलं जातं. जर तुमचं 2 किंवा अधिक मुलं असतील तुम्हाला तर प्रत्येकासाठी स्वतंत्र दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. एका मुलासाठी तयार केलेला दिवा दुसऱ्यासाठी वापरू नये. आणि जर घरामध्ये मुलं नसतील म्हणजे ते शिक्षणासाठी किंवा कामासाठी इतरत्र बाहेर गेलेले असतील तर त्यांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर त्या दिवशी महिलांना मासिक धर्म असेल तर त्या घरातील इतर सदस्य, वडील, आजी, काका किंवा कोणीही हे सर्व विधी मुलांसाठी करू शकतात. दुसऱ्या दिवशी त्या दिव्यांना उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवायचं आहे, जिथे मुंग्या, पक्षी आणि इतर प्राणी ते नैसर्गिकरित्या संपवतील. तर हा संपूर्ण उपाय करताना श्रद्धा आणि शांतता असणं खूपच महत्वाचं आहे, कारण श्रद्धेने केलेली प्रत्येक कृती आपल्याला आणि आपल्या मुलांना सकारात्मक ऊर्जा आणि शुभ परिणाम देते. वसुबारस सारख्या पवित्र दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून व्रत करावं असं शास्त्र सांगतं. अगदी जर या दिवशी स्त्रियांना मासिक धर्म असेल तरीही मनामध्ये श्रद्धा ठेवून व्रत करणं शक्य आहे, कारण ही श्रद्धेची गोष्ट आहे आणि त्यातून मिळणाऱ्या फळांमध्ये कोणताही अडथळा येत नाही. आणि म्हणूनच हा दिवस विसरून जाऊ नका आणि एक आई म्हणून तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी हे व्रत जरूर करा. या व्रतामुळे मुलांना आयुष्यामध्ये चांगलं यश, आरोग्य, बुद्धिमत्ता आणि संकटांपासून संरक्षण लाभतं असं अनुभवाने अनेकांनी सांगितलेलं आहे. तसेच जर तुमच्या घरात गाय आणि वासरू असेल, मग ते प्रत्यक्ष असोत किंवा मूर्तीच्या स्वरूपात असोत, तर त्यांची पूजा करणं सुद्धा या दिवशी खूप महत्वाचं आहे, कारण आपल्या संस्कृतीमध्ये गायीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि घरातील स्त्री सुद्धा लक्ष्मीचं रूप मानली जाते. जेव्हा अशा एका स्त्रीने म्हणजे आईने गाय वासराची पूजा केली तर त्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर वाढतं आणि दरिद्रता, अशांती, तणाव हे सगळं दूर जातं असं शास्त्र सांगतं. जर तुमच्याकडे प्रत्यक्ष गाय वासराचं तुमच्याकडे जोडी नसेल किंवा गोशाळेपर्यंत तुम्हाला जाता येत नसेल तर देवघरामध्ये असलेली गाय वासराची मूर्ती किंवा फोटो वापरून सुद्धा पूजा करता येते. आणि जरी मूर्ती किंवा फोटोही नसेल तर तांदळाची सुंदर रांगोळी काढून गायीचं चित्र त्यातून साकारून पूजा केली तरी सुद्धा तेवढंच महत्व आहे. आजच्या काळात तर प्रिंटआउट काढणं ही अगदी सहज शक्य आहे आणि श्रद्धेने केलेल्या पूजेला कधीच कमीपणा येत नाही. आणि म्हणून हा दिवस तुमच्या मुलांच्या आणि तुमच्या घराच्या कल्याणासाठी एक संधी आहे, ज्याचा उपयोग तुम्ही मनापासून करा. तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं मला मनापासून वाटत होतं आणि म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.